नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. लोकसभा निवडणुकीपूर्वी केंद्रीय कर्मचाऱ्यांना लॉटरी लागण्याची शक्यता असून केंद्राकडून महागाई भत्त्यात चार टक्के वाढ होणार असल्याचं सांगितलं जात आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी केंद्रीय कर्मचाऱ्यांना लॉटरी लागणार असून डी ए आणि डी आरमध्ये लवकरच वाढीची घोषणा होण्याची शक्यता आहे. डी ए हा कर्मचाऱ्यांसाठी तर डी आर हा निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी असतो. केंद्राकडून डी एमध्ये लागू होणार असलेली चार टक्के संभाव्य वाढ ही एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून ग्राह्य धरली जाणार असून यापूर्वी ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये डी ए चार टक्क्यांनी वाढून बेचाळीस टक्क्यांवरून शेहेचाळीस टक्क्यांवर करण्यात आला होता. कर्मचाऱ्यांच्या किमान वेतनात नव्या वृद्धीमुळे नऊ हजार रुपये वाढ होणार असल्याची शक्यता वर्तवली जात आहे.
किमिन्स रेसिडेन्शियल हायस्कूल पाचगणी, प्रवेश सुरू. मुलींसाठी ज्युनियर के जी ते इयत्ता दहावी आणि मुलांसाठी ज्युनियर के जी ते इयत्ता चौथी. स्कूलची वैशिष्ट्य: प्रशस्त क्लासरूम, उच्च शिक्षित शिक्षक वर्ग, इनडोअर आउटडोअर गेम्स, सुसज्ज विज्ञान प्रयोगशाळा, निरोगी आणि संतुलित आहार अशा वैशिष्ट्यांनी सुसज्ज किमिन्स हायस्कूल पाचगणी, जिल्हा सातारा. आजच प्रवेश घ्या आणि आपल्या पाल्याचं भविष्य घडवा. संपर्क शून्य दोन एक सहा आठ दोन चार शून्य तीन दोन चार.